नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर वन ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला, सगळ्यांना आवाज येतोय क्लिअर? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? पटापट सांगा. चला, आले आले आपले दोन कामं करा, लिंक शेअर करा, लाईक करा फास्ट मध्ये, पटकन एका मिनिटात सगळ्यांनी लिंक शेअर करायच्या. पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रात नंबर वन ठरलेले चॅनल, कारण आपले अडीच वर्षात चार लाख सबस्क्रायबर झाले आहेत, पंचवीस मिलियन म्हणजे साडेचार करोड आपली व्ह्युअरशिप आहे. त्याचप्रमाणे तीन लाखापेक्षा जास्त ऍप डाउनलोड झालेले आहेत या अडीच वर्षामध्येच आणि चाळीस हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या इकडे बॅचेस जॉईन केलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. फक्त दोन हजार बावीस तेवीस मध्येच तीनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं सिलेक्शन सुद्धा महाराष्ट्र पोलीस मध्ये झालेलं आहे. चला, लिंक शेअर केली, लाईक केले, सुरुवात करूया आपण, जास्त वेळ न घालवता. बघा, आपण सिरीज चालू केलेली आहे, आतापर्यंत विचारलेल्या प्रश्नांची सिरीज. पोलीस भरतीमध्ये यावर्षी जे आतापर्यंत विचारलेले प्रश्न आहेत त्याची सिरीज चालू केलेली आहे. त्यामधील लेक्चर नंबर चालू आहे पस्तीस. ज्यांनी आतापर्यंत चौतीस बघितले नसेल एकदा बघून घ्या, नक्कीच फायदा होऊन जाईल. चला, लिंक शेअर केली, करायची सुरुवात. पहिला प्रश्न बघा, सूरजने बँकेकडून तीन हजार सहाशे रुपये दर साल दर शेकडा साडेबारा टक्के व्याजाने कर्ज घेतले. दोन पूर्णांक एक छेद दोन वर्षाच्या मुदतीत त्याला किती पैसे परत करावे लागतील? ऑप्शन बघा, चार हजार पाचशे, चार हजार सातशे पंचवीस, पाच हजार दोनशे आणि पाच हजार पाचशे. सरळ व्याज या टॉपिक मधला प्रश्न आहे. तुम्हाला विचारले त्याला किती पैसे द्यावे लागेल, म्हणजे फक्त तुम्हाला व्याज नाही तर रास काढायची. रास म्हणजेच काय, मुद्दल प्लस व्याज. चला, किती येईल उत्तर? पटापट पटापट सगळ्यांनी कमेंट करायचे. सगळ्यात पहिलं आपल्याला व्याज काढावं लागेल. व्याज कसं काढतो आपण? मुद्दल गुणिले वर्ष, बारा पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच किती, साडेबारा, आणि वर्ष किती आहे दोन पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच अडीच, एक छेद दोन म्हणजे अर्ध, साडेबारा वर्षाचे अडी साडेबारा दराने अडीच वर्षाचे भागिले काय करतो शंभर. आता व्यवस्थित लक्ष द्या, आपल्याला पॉइंट काढायचे. पॉइंटच्या राईट साईडला इथे एक अंक आहे, इथे एक अंक आहे, मग हे पॉइंट आपण काढले. जेवढे पॉइंटच्या राईट साईडला अंक असेल तेवढे खाली शून्य देऊन टाकायचे, म्हणजे पॉइंट नाहीसे झाले. आता काय करा, भाग द्या.
किंवा हे तुम्ही असंही लिहू शकता, सोपं अजून भाग द्यायला तुम्हाला सोपं जाईल. बघा पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चोक शंभर, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस चोक शंभर, चारने भाग द्या, चार नवे छत्तीस, दोन शून्य, चारने भाग दिला, चार दोन्ही आठ, एक उरला, चार दोन आठ, दोन उरले, चार पंचे वीस, दोनशे पंचवीस गुणिले पाच काय राहिले, दोनशे पंचवीस गुणिले पाच, पाच पाचा पंचवीस, पाच दोन्ही दहा दोन बारा, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा. व्याज किती भरावं लागणार त्याला, एक हजार एकशे पंचवीस. त्याने किती घेतलेले बँकेकडून रक्कम तीन हजार सहाशे प्लस त्याला एक हजार एकशे पंचवीस रुपये भरावं लागेल, म्हणजेच त्याला चार हजार सातशे पंचवीस रुपये एवढी रक्कम पूर्णपणे बँकेत भरावी लागेल, तेव्हाच तो कर्जमुक्त होईल. कळले सर्वांना? क्लिअर का? समजलंय? पुढचा प्रश्न बघूया. एका गावची लोकसंख्या पाच हजार होती, दरवर्षी त्यामध्ये पंधरा टक्के वाढ झाल्यास पाच वर्षांनी त्या गावची लोकसंख्या किती असेल? ऑप्शन बघा, सात हजार पाचशे, बारा हजार पाचशे सहा, नऊ हजार सहाशे ऐंशी आणि दहा हजार छप्पन्न. दरवर्षी लोकसंख्या पंधरा टक्केने वाढते, तर पाच वर्षानंतर ती लोकसंख्या किती असेल? पॉइंट मध्ये येणार आहे, परंतु इथे परंतु इथं एकही ऑप्शन पॉइंट मध्ये नाही, राऊंड फिगर असलेल्या पुढचे पॉइंटच्या पुढचं संख्या लिहिलेली नाहीये. बघा गावची लोकसंख्या आहे पाच हजार, दरवर्षी पंधरा टक्केने वाढते, म्हणजेच ती किती होणार, एकशे पंधरा टक्के. असं पाच वर्षाचं काढायचं, म्हणून आपल्याला एक एकशे पंधराशे शंभर हे पाच वेळा लिहावं लागेल, तीन चार पाच वेळा लिहावं लागेल, कारण पाच वर्षाचं आपल्याला काढायचं. आता भाग द्यायचा आहे, काय करायचा, भाग द्यायचा. बघा पाच दोन्ही दहा शून्य, पाच दोन्ही दहा, एक उरला, पाच त्रिक पंधरा, म्हणजे तेवीस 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 तेवीस, छेदस्थानी वीस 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 वीस. आता बघा शून्य कट केले, एक दोन तीन, एक दोन तीन, पॉइंट मध्ये जाणारच आहे. सगळ्यांचा अंशस्थानचा गुणाकार केला आणि नंतर छेदस्थानाचा गुणाकार केला. तेवीसचा वर्ग, तेवीसचा वर्ग <coughs> गुणिले तेवीस गुणिले पाच. आता हा संपूर्ण गुणाकार तुम्हाला करायचा आहे, कळलं? आणि गुणाकार केल्यानंतर तुमचं उत्तर येणार आहे दहा हजार छप्पन्न. किती उत्तर येणार? दहा हजार छप्पन्न पॉईंट काहीतरी येईल पुढं, पण तुम्हाला राऊंड फिगर फक्त दहा हजार छप्पन्न एवढंच उत्तर लिहायचं. कळले सर्वांना? आता गुणाकार करता तर येईल, नाही तर म्हणणार सर गुणाकार करून नाही दिला, तुम्ही डायरेक्ट उत्तर सांगितलं.
तेवीसचा वर्ग गुणिले तेवीसचा वर्ग गुणिले तेवीस गुणिले पाच म्हणजे एकशे पंधरा. छेदस्थानी बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस आणि दोन शून्य म्हणजे छेदस्थानी बत्तीसशे. कळलं? भाग द्यायचा आहे, उत्तर येणार दहा हजार छप्पन. क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातून पोलीस भरतीचे यश प्राप्त होईल त्यासाठी tikkar marathi तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे निश्चय बॅच. यंदा निश्चय पक्काच. ज्याला निश्चय बॅच लावायची असेल आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा eight two double three double zero seven three seven three या नंबरला कॉल करा, संपूर्ण माहिती भेटून जाईल. ठीक आहे. पुढचा प्रश्न, झिरो पॉईंट बत्तीस अधिक तीन पॉईंट बहात्तर वजा शून्य पॉईंट चौऱ्याण्णव बरोबर किती? पॉईंटची बेरीज वजाबाकी, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायची, बेरीज करायची, वजाबाकी करायची. चला काय लिह ह्याचं उत्तर सगळ्यांनी पटापट कमेंट करायचे. बघा सगळ्यात पहिले बेरीज करून घ्या. शून्य पॉईंट बत्तीस अधिक तीन पॉईंट बहात्तर, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायचं, दोन आणि दोन चार, सात आणि तीन दहा, एक हातचा तीन आणि एक चार, किती आली बेरीज? चार पॉईंट शून्य चार. आता किती आहे? वजा शून्य पॉईंट चौऱ्याण्णव, चारातून चार गेले शून्य, दहातून नऊ गेला एक, एक हातचा चारातून एक गेला तीन, तीन पॉईंट एक किंवा तीन पॉईंट दहा, ऑप्शन नंबर बी तीन पॉईंट एक किंवा तीन पॉईंट दहा. कळले? पॉईंटची बेरीज, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायचे, वजाबाकी सुद्धा सेम, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायचे आणि वजा करायचे. समजलंय? पुढचा प्रश्न बघा, दोन चार सहा याप्रमाणे चोपन्न पर्यंत संख्यांची बेरीज किती? ऑप्शन बघा सातशे छप्पन्न, आठशे एकोणतीस, आठशे एक्केचाळीस आणि पाचशे. आता हे तीन प्रकारे सोडवता येईल. पहिलं बेसिक पद्धतीने दोन पासून सुरुवात आहे, चोपन्न पर्यंत संख्यांची बेरीज करायची. दिलेल्या सर्व संख्या कशा आहेत? समसंख्या. मग सगळ्यात पहिलं आपल्याला एकूण संख्या काढावं लागते. बघा दोन पासून चोपन्न पर्यंत किती संख्या टोटल? चोपन्न. त्या चोपन्न मध्ये काय असणार? सत्तावीस सम आणि सत्तावीस विषम. बघा आपल्याला एकूण संख्या काढायची असेल कसं काढतो बघा, लक्ष द्या. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करणार. मग चारातून दोन गेले दोन, पाचाशी पाच, बावन्न आणि एक त्रेपन्न. एकूण संख्या किती आहे? त्रेपन्न. आता आपण काय करतो, ह्या त्रेपन्न आहेत त्याच्यामध्ये काही सम काही विषम आहेत. दोन ने भाग दिला, बेदुने चार आणि बेसक बारा, एक बाकी उरलेली आहे.
म्हणजे इथं सम सव्वीस, विषम सव्वीस. आता जी एक बाकी उरली, दिलेल्या दोन्ही संख्या सुरुवात समान आहे शेवट समान आहे, म्हणजे समसंख्या एकने जास्त, म्हणजे एकूण समसंख्या किती आहे सत्तावीस. एकूण समसंख्या सत्तावीस. आता बेसिक पद्धतीने केलं तर पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले दोन गुणिले एकूण संख्या. पहिली संख्या प्लस शेवटची संख्या, शेवटची संख्या आहे चोपन्न भागिले दोन गुणिले एकूण समसंख्या किती आहे सत्तावीस. आता चोपन्न आणि दोन छप्पन्न भागिले दोन गुणिले सत्तावीस, दोन ने भाग दिला किती आले अठ्ठावीस. सत्तावीस गुणिले अठ्ठावीस गुणाकार करा, अठ्ठावीस गुणिले सत्तावीस, सात आठ छप्पन्न, सात दुने चौदा पाच एकोणीस, बे आठ सोळा, बे दोन्ही चार आणि एक पाच, सहा, नऊ सात सोळा, पाच दोन सात, नऊ नऊ सहा पंधरा, नऊ सहा पंधरा, एक हातचा सात आणि दोन पाच, किती आला गुणाकार सातशे छप्पन्न. बेसिक पद्धतीने कळले. आता ट्रिकने सोडवायचं असेल तर तुम्हाला दोन ते चोपन्न मध्ये सुरुवात समसंख्येपासून म्हणजे एक पासूनच आहे समजायचं, सुरुवात एक पासून आहेत, सर्व क्रमवार संख्या आहेत, एकूण समसंख्या समसंख्या किती आहेत याच्यामध्ये सत्तावीस आहेत. मग तुम्ही सत्तावीस गुणिले त्याच्या पुढील संख्या अठ्ठावीस केलं तरी डायरेक्ट उत्तर येईल सातशे छप्पन्न. ही झाली दुसरी पद्धत. किंवा समसंख्येचा वर्ग प्लस तीच संख्या, सत्तावीसचा वर्ग प्लस सत्तावीस किती येणार सातशे छप्पन्न. तिन्ही पद्धतीने काढू शकता. पण जर सुरुवात एक पासून होत असेल, सुरुवात दोन पासून, आता एक पासून विषम संख्येची सुरुवात होते, दोन पासून समसंख्येची सुरुवात इथून होत असेल, सर्व क्रमवार संख्या असतील सम किंवा क्रमवार विषम असतील तर तुम्ही सरळ समसंख्या असेल तर जी समसंख्या जेवढ्या संख्या आहेत जेवढ्या समसंख्येत गुणिले त्याच्या पुढील समसंख्या त्याच्या पुढील संख्या घेतली का तुम्हाला त्या सर्व अंकांची बेरीज भेटेल. किंवा जेवढ्या समसंख्या आहेत त्यांचा वर्ग प्लस तीच समसंख्या केली तरी तुम्हाला त्या सर्व संख्यांची बेरीज भेटेल. किंवा बेसिक पद्धत, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले दोन गुणिले एकूण संख्या, या पद्धतीने केलं तरी सुद्धा उत्तर येईल. कळले आता सर्वांना? क्लिअर? आवडला असेल तर पटापट लाईक करून घ्यायचंय. समजलंय? क्लिअर?
tikkar marathi बारावी बॅच, निश्चय बॅच पाचशे नव्याण्णव मध्ये ज्याला पाहिजे असेल घेऊ शकता. ऑफिस नंबरला कॉल करा, ऑफर चालू असेल तर भेटून जाईल. पुढचा प्रश्न बघा आता, एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अशाच अकरा पर्यंत सर्व संख्यांच्या घनांची बेरीज. ऑप्शन बघा पाच हजार सहाशे छप्पन्न, चार हजार तीनशे छप्पन्न, चार हजार पाचशे छप्पन्न आणि यापैकी नाही. आता घनांची बेरीज करायची असेल तर एक पासून सुरुवात होत असेल, सर्व क्रमवार नैसर्गिक संख्या असेल आणि त्यांची घनांची बेरीज करायची असेल तर जी शेवटची संख्या ती गुणिले त्याच्या पुढील संख्या भागिले दोन आणि जे उत्तर येईल ह्याचं त्याचा काय करायचा वर्ग. भाग दिला बेसक बारा, अकरा सक सहासष्ट, सहासष्टचा वर्ग. आता सहासष्टचा वर्ग करायचा, सहाचा वर्ग छत्तीस, तीन हातचे, या दोन संख्यांचा गुणाकार सहा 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 छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, बहात्तर आणि तीन पंच्याहत्तर, पाच लिहिला सात हातचे, सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस आणि चार चाळीस, चाळीस आणि तीन त्रेचाळीस, म्हणजे सहासष्टचा वर्ग काय येणार चार हजार तीनशे छप्पन्न. Option number B, option number दोन. कळले का सर्वांना? क्लिअर? घनांची बेरीज करायची असेल तर एक पासून सुरुवात होत असेल तर शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढील संख्या भागिले दोन, जे पण उत्तर येणार त्याचा काय काय करायचा वर्ग, म्हणजे तुम्हाला सर्व घनांची बेरीज भेटून जाईल. कळले? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, तीन छेद पाच, तीन छेद आठ, तीन छेद नऊ, तीन छेद सात यामध्ये सर्वात लहान अपूर्णांक कोणता? ऑप्शन बघा तीन छेद पाच, तीन छेद आठ, तीन छेद सात आणि तीन छेद नऊ. काय लिहायचं उत्तर? आता बघा इथं कन्सेप्ट लक्षात ठेवायची, जर अंश समान असेल, सर्व अपूर्णांकाचे अंश समान असेल तर उलट लक्षात ठेवायचं. काय? ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक सगळ्यात मोठा आणि ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक सर्वात लहान. आपल्याला विचारले लहान अपूर्णांक, मग लहान अपूर्णांक कोणता येणार? तीन छेद नऊ. सर्व अपूर्णांकाचे अंश समान असेल तर उलट, उलट म्हणजे ज्याचा छेद लहान तो मोठा, उलट ज्याचा छेद मोठा तो सगळ्यात लहान. कळलंय? क्लिअर? पाहिजे तर ह्या गोष्टी अशा लहान लहान एकदम कन्सेप्ट गोष्टी लिहून ठेवत चला, म्हणजे पुढच्या वेळेस तुम्हाला ते लक्षात राहील. दोन तीन वेळा रिव्हिजन करायचीच, तेव्हाच ते डोक्यात फिट बसून जाईल. क्लिअर?
बारावी बॅच, निश्चय बॅच पाचशे नव्याण्णव. पुढचा प्रश्न बघा, वजा कंसामध्ये वजा अकरा छेद दोन अधिक वजा एकोणीस छेद दोन बरोबर किती? अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी. ऑप्शन बघा, वजा आठ छेद दोन, सात छेद तीन, तीन छेद आठ आणि वजा पाच छेद दोन. काय लिहायचं उत्तर? आता छेदस्थानी दोन आहे, मग बेरीज करताना छेद समान म्हणजे तोच राहणार, म्हणजे छेद तीन आणि छेद आठ वाला हे उत्तर तर हे दोन्ही उत्तर कन्फर्म येणार नाही. आता आपण बेरीज करताना काय करतो? अपूर्णांकाची बेरीज करताना छेद समान असेल छेद तोच तोच ठेवतो, नसेल छेद समान तर छेद समान करून घेतो. मग आता इथं ऑलरेडी छेद समान आहे, मग आता अंशांचा काय करायचं आपल्याला? वजा वजा अकरा अधिक वजा एकोणीस. कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असेल तर कंसाच्या आतल्या संख्येचं चिन्ह चेंज होऊन ते बाहेर येतं, म्हणजे वजा अकराचं काय येणार अकरा, आणि कंसाच्या बाहेर अधिक चिन्ह असेल तर जे संख्येचं चिन्ह आहे ते चिन्ह बाहेर येतं. मग काय येणार? वजाचं वजाच येणार एकोणीस छेद दोन. एक प्लस आहे एक मायनस आहे, क्रिया होणार वजाबाकी आणि येणार मोठ्या संख्येचं चिन्ह. मग एकोणीस मधून अकरा गेले किती राहिले आठ, एकोणीस ला वजा चिन्ह आहे म्हणून वजा आठ छेद दोन. आता ऑप्शन मध्ये वजा आठ छेद दोन आहे, जर ह्याचं पूर्ण उत्तर काढलं तर आठ ला दोन नी भाग दिला तर बेचोक आठ, उत्तर यायला पाहिजे वजा चार, परंतु ऑप्शन मध्ये वजा आठ छेद दोन दिले तर आपल्याला तेच लिहायचं. कळले का सर्वांना? परत एकदा सांगतो बघा, कंसाच्या बाहेर जर वजा चिन्ह असेल तर कंसाच्या आतल्या संख्येचं चिन्ह चेंज होऊन तेच चिन्ह बाहेर येतं. कंसाच्या आतमध्ये वजा आहे, कंसाच्या बाहेर वजा आहे, मग त्याचं चिन्ह चेंज झालं वजाचं काय होणार अधिक. कंसाच्या बाहेर अधिक आहे तर ह्या संख्येचं जे चिन्ह आहे तेच चिन्ह बाहेर येतं. कळलं? चिन्ह वेगवेगळे असेल क्रिया होणार वजाबाकी, येणार मोठ्या संख्येचं चिन्ह. एकोणीस मधून अकरा गेले आठ, वजा चिन्ह आहे मोठ्या संख्येला म्हणून वजा चिन्ह आलं. कळले आता सर्वांना? क्लिअर? चौसष्ट छेद चौसष्ट अधिक छत्तीस छेद शून्य पॉईंट चौसष्ट अधिक शून्य पॉईंट छत्तीस बरोबर किती? एल सोडवता, बेरीज करायची आणि काय करायचं भाग द्यायचा. तर ह्याचं हे उदाहरण, याचं उत्तर सगळ्यांनी कमेंट मध्ये मला सांगायचं आहे. कमेंट मध्ये सगळ्यांनी उत्तर सांगायचं आहे.
पुढचा प्रश्न बघा, चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चव्वेचाळीस बरोबर एकोणसत्तर सहाशे एकोणसत्तर, तर वर्गमुळात एकोणसत्तर पॉईंट सहाशे शहाण्णव छेद चौदा पॉईंट चार बरोबर किती? ऑप्शन बघा दोन पॉईंट दोन, तीन पॉईंट दोन, सहा पॉईंट दोन आणि दोन पॉईंट शून्य. बघा आता लक्ष द्या, वर्गमुळात एकोणसत्तर पॉईंट सहाशे शहाण्णव छेद चौदा पॉईंट चार. आता आपल्याला भाग द्यायचा आहे, पण भाग देण्याआधी तुम्हाला इथं भागाकार पण दिलेला आहे. नीट बघितलं, चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चव्वेचाळीस बरोबर एकोणसत्तर सहाशे शहाण्णव, हे जर इथं भागिले केलं तर उत्तर किती येणार? चारशे चौऱ्याऐंशी. फक्त तुम्हाला पॉईंट क्लिअर करायचे. याचे तीन घर सोडून पॉईंट आहेत, खाली येणार तीन शून्य, याचा एकच घर सोडून पॉईंट आहे, वरती येणार एक शून्य, एक शून्य गेला, एक शून्य गेला. एकशे चव्वेचाळीस ने ह्या संख्येला भागलं तर ह्याचं उत्तर किती येणार? चारशे चौऱ्याऐंशी. मग आता वर्गमुळात चारशे चौऱ्याऐंशी अंशस्थानी, छेदस्थानी किती आहेत? शंभर. शंभर म्हणजे दोन घर सोडून पॉईंट, म्हणजेच काय राहणार आहे? वर्गमुळात चार पॉईंट चौऱ्याऐंशी. आता पॉईंटचा विचार न करता चारशे चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ किती? बावीस. दोन घर सोडून पॉईंट आहे, वर्गमूळ करताना एकच घर सोडून पॉईंट देतो, म्हणजे उत्तर काय येणार? दोन पॉईंट दोन. कळलं? इथं भाग देत बसू नका, तुम्हाला भागाकार इथंच ऑलरेडी दिलेला आहे. हे ह्या दोघांचा गुणाकार एवढा येतो, मग ह्या जर संख्येला ह्या संख्येने भागलं तर त्याचा भागाकार किती येणार? चारशे चौऱ्याऐंशी, कन्फर्म फिक्स. फक्त तुम्हाला इथं पॉईंट क्लिअर करायचा आणि त्याचं वर्गमूळ काढायचं. कळलंय? क्लिअर का आता? समजलं सगळ्यांना? दहा प्रश्नपत्रिका संच संपूर्ण विश्लेषणासहित एकोणपन्नास रुपयामध्ये, याला पाहिजे असं घेऊ शकता. ऑफिस नंबरला कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण माहिती भेटून जाईल. ज्यांनी आतापर्यंत tikkar marathi ॲप डाउनलोड केलं नसेल करून घ्या, कारण युट्यूबचे आपले जेवढे लेक्चर होतात त्या सर्वांचे फ्रीमध्ये पीडीएफ आपल्या फ्री कोर्स या ऑप्शनमध्ये भेटून जाईल. त्याचबरोबर टेलिग्रामला जॉईन करा, ज्यालाही नोटिफिकेशन येत नसेल इथं लगेच भेटून जाईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय आणि पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपले लिंक शेअर करायचे. आणि जाता आता ज्यांनी लाईक केलं नसेल लाईक करून जायचं. कसं वाटलं लेक्चर आणि ज्या प्रश्नाचं उत्तर विचारले त्याच्या सगळ्यांनी कमेंट करायच्या. चला मग आज आपण इथेच थांबूया, भेटूया दररोज दुपारी एक वाजता न चुकता न विसरता. बाय बाय सर्वांना, टेक केअर आणि ऑल the best. एकच सांगाल, रिव्हिजन करा, रिव्हिजन करा, रिव्हिजन करा.